मित्रांनो, खोपोलीच्या घाटामध्ये 100 ते 200 गाड्या एकाच वेळी बंद पडल्या. यानंतर लोकांना प्रश्न पडला की नक्की एकाच वेळी या घाटामध्ये पावसामध्येच या गाड्या नक्की बंद का पडल्या, यामागचं काय कारण आहे? काही अंधश्रद्धेच्या मागे गेले तर काही लोकांनी याचं शास्त्रीय कारण आहे ते शोधून काढलं. नक्की काय ह्या गाड्या बंद पडल्या, तर त्यामागचं कारण म्हणजेच लॉंग विकेंड असल्याने पुण्याच्या दिशेला जाणाऱ्या लोकांची संख्या जास्त होती. साहजिकच लोक अशा ठिकाणी जाण्यासाठी किंवा फिरायला जातात तेव्हा आपल्या कार घेऊन जातात आणि हे कार घेऊन जात असतानाच खोपोलीच्या घाटामध्ये जेव्हा गेले त्या ठिकाणी पुढी गाडी एक बंद पडली आणि ही गाडी बंद पडल्यानंतर मागून येणाऱ्या गाड्यासुद्धा तिच्या मागोमाग बंद पडायला लागल्या. त्याचं कारण असं होतं, ट्रॅफिक जास्त असल्यानेच गाड्या हळूहळू चालवाव्या लागतात आणि जेव्हा चढावाच्या दिशेने गाड्या जात असतात तेव्हा गाडी जर पुढे आपली असेल तर हळूहळू क्लच सोडून आपल्याला गाडी चालवावी लागते. तर एकाच वेळी या सर्व गाड्यांच्या क्लच प्लेट आहेत त्या जळल्या होत्या आणि त्यामुळेच या सर्व गाड्या एकाच वेळी बंद पडल्या. तर या घाटामध्ये या सर्व गाड्यांच्या क्लच प्लेट जळण्याचं कारण काय आहे, तर याचं कारण आहे ते म्हणजेच जेव्हा घाटामध्ये गाडी असते तेव्हा ती हळूहळू आपल्याला चालवावी लागते आणि जेव्हा आपण हळूहळू चालवतो तेव्हाच पुढे असणाऱ्या गाडीला धक्का लागू नये यासाठी आपल्याला ब्रेक आणि क्लच हे दोन्ही दाबावे लागतात. तर काही लोक आहेत ते ब्रेकचा वापर न करतात आपल्या गिअरवरच गाडी ठेवतात, क्लच दाबतात आणि गाडी आपली पुढे पुढे घेऊन जात असताना पाहायला भेटतात. याचं कारण असं होतं, क्लच प्लेट आणि फ्लायव्हील या दोघांमध्ये जास्त वेळ घर्षण होतं आणि त्यामुळे त्या जास्त करून गरम होतात आणि क्लच प्लेट वितळते किंवा जळते. यामुळेच या सर्व गाड्या एकाच वेळी घाटामध्ये असल्यानेच बंद पडल्या. तर हे याचं मुख्य कारण होतं. तर गाड्या कशा चालवाव्या, तर यासाठी एक अशा ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी असतात तेव्हा तुम्ही जर गाडी तुमची स्लो असेल तर तुम्ही हँडब्रेकवर थांबवू शकता आणि योग्य तो गिअरचा वापर करून तुम्ही हँडब्रेक काढून गाडी पुढे घेऊन जाऊ शकता. त्यामुळेच क्लच प्लेट असतात त्या लवकरात लवकर गरम होणार नाही किंवा फ्लायव्हील गरम होणार नाही आणि त्या क्लच प्लेट वितळणार नाहीत आणि तुमचा प्रवास सुखाचा होऊ शकतो.